दिवाळी हा आपला सणच नाही असं हे जे कॅप्शन आपण टाकलेलं आहे त्या संदर्भातच आपला हा आजचा व्हिडिओ आहे. मी असं का बोलते असंही तुम्हाला वाटत असेल, पण बरेच वेळा आपण पाहतो की लोक बळीराजाचा इतिहास जाणून घेण्यासाठी अतिशय उत्सुक असतात. दिवाळी म्हणजे बलिप्रतिपदा आणि बलिप्रतिपदा म्हणजे नेमकं काय ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आ, मी जे काही बोलणार आहे आजच्या या व्हिडिओमध्ये याला हे हे जे तीन पुस्तकं आहेत, संत जनाबाई आहे, कुळस्वामी बळीराजा एक आहे आणि ब्राह्मणांचे कसब, ह्या पुस्तकांचा तसेच अनेक काही लेखांचा वगैरे त्याला आधार आहे. त्या आधारे मी माझं मत या ठिकाणी मांडणार आहे. तर सात काळजाच्या आत जपून ठेवावा असा ठेवा म्हणजे बळीराजा असं म्हटलं जायचं. त्यानंतर बळीराजा इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो असंही म्हटलं जायचं, किंवा आजही आपण म्हणतो की इडापिडा टळो बळीचं राज्य येवो. याचाच अर्थ की बळी हा अतिशय चांगला राजा होता. बळी हा खूप शूर, पराक्रमी, प्रजाहितदक्ष राजा होता. म्हणजे आजही म्हणलं जातं की बळीराजाचं राज्य येवो हे यासाठी की जेवढा बळीराजाच्या काळामध्ये प्रजा सुखी होती तेवढी इतर कधीही नव्हती, म्हणून आजही बळीराजाची आठवण केली जाते, बळीराजाचं राज्य यावं असं आपल्याकडं म्हणलं जातं. तर मग हा जो बळीराजा आहे तो आपण पाहतो की आपल्याकडे जे पुराण कथा आहेत, आपली जे मिथकं आहेत ते काय सांगतात ते अगोदर आपण बघूयात. कारण आपल्या पुराण कथा, आपल्या मिथकांमध्ये असं सांगितलं जातं की बळीराजा हा असुर होता, म्हणजेच तो वाईट होता, तो दुष्ट राजा होता. असुर म्हणजे राक्षस, तर तो दुष्ट होता. आणि मग देवाने म्हणजे विष्णूने वामनाच्या रूप घेतलं आणि वामनाच्या रूपामध्ये त्याच्याकडे तो काही मा दान मागायला म्हणून आला. आणि मग वामनाने काय मागितलं त्या ठिकाणी, तर तीन पावलं जमीन मागितली की मला यज्ञ करण्यासाठी तीन पावलं जमीन दे. मग ते तीन पावलं म्हणजेच मग राजाने काय केलं की त्याला ते तीन पावलं जमीन दिली, पण वामनाने मात्र काय केलं की एक पाय जमिनीवर ठेवला, एक पाय आकाशात ठेवला आणि तिसरा जो पाय आहे तो बळीराजाच्या डोक्यावर ठेवला आणि बळी जमिनीमध्ये, बळी याच्यामध्ये धरतीमध्ये गडप झाला, पाताळात गडप झाला अशी कथा सांगितली जाते. आणि म्हणूनच पहा आता पण दिवाळीला आपण जे वृत्तपत्र पाहतो त्यामध्ये असं चित्र दाखवलं जातं की वामनाचा पाय आहे बळीच्या डोक्यावर आणि बळी पाताळात गाडला, म्हणून मग बलिप्रतिपदा साजरी केली जाते आणि बलिप्रतिपदा म्हणजेच मग दिवाळी. तर मग जर आपण म्हणतो की बळीराजा खूप चांगला राजा होता आणि बळीराजा हा प्रजाहितदक्ष राजा होता, एवढंच नाही तर बळीराजाला संविभागी राजा म्हणलं जायचं. संविभागी म्हणजे त्या काळी जी शेत जमीन वगैरे असायची, गुरढोरं असायचे, तर ती शेत जमीन जी आहे ती सगळे मिळून कसायचे, तिच्यामध्ये मेहनत करायचे आणि आलेलं जे उत्पन्न आहे, आलेलं जे उत्पादन आहे ते सगळ्यांमध्ये संविभागी म्हणजे समान वाटप करण्यात यायचं. त्यामुळे काय होतं की समाजामध्ये कुणीही गरीब श्रीमंत नव्हतं किंवा गरीब श्रीमंत असा भेदभावच नव्हता, गरीब श्रीमंत ही दरी नव्हती. आणि मग असं असताना सुद्धा बळीराजाचा मात्र असा शेवट का झाला असेल? मग ही जी कथा आहे आता तिचाच आपण या ठिकाणी त्याला आपण काउंटर जे पॉ पॉईंट्स आहेत ते आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण मांडणार आहोत. त्याला मी जसं सांगितलं तुम्हाला की हे सगळे पुस्तकं त्याला आधार आहेत. अनेक पुस्तकांमध्ये जगद्गुरू संत तुकोबाराय सुद्धा एका अभंगामध्ये म्हणतात की आम्ही बळीचे वंशज आहोत, म्हणजे बळीराजा आमचा होता. मग आता हे जे काही आहे की बळीला पाताळात घातलं तर आपण पाहतो की एवढा चांगला राजा असताना मग त्याला का पाताळात घातला असेल? वामनाने वामन असा का वागला असेल की त्यांनी बळीला पाताळामध्ये घातलं? तर सगळ्यात महत्त्वाचं बंधू भगिनींनो, ही जी कथा आहे ती आपल्याला अशा पद्धतीने सांगितली जाते. पण बळी हा बळीराजा हा असुर नसून भक्त प्रल्हाद आणि भक्त प्रल्हादाचा मुलगा विरोचन आणि विरोचनाचा मुलगा बळीराजा होता, म्हणजेच तो असुर नव्हता हे यातून सिद्ध होतं. त्यानंतर त्यांचं म्हणणं आहे की तो दुष्ट होता, तर अजिबात नाही, तो प्रजाहित दक्ष राजा होता. फक्त मग त्याला का बरं त्याला त्यांनी पाताळात गाडला असेल, तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की बळीराजा हा कुठलंही कर्मकांड मानत नव्हता. बळीराजा कधीच कुठला यज्ञ करत नव्हता. बळीराजा कर्मकांड, अंधश्रद्धा या ते सगळ्यात महत्त्वाचं ऋषीमुनी त्या काळातले भट ब्राह्मण ऋषी मुनी यांना कुणालाच तो जुमानत नव्हता. कारण आपण पाहिलं त्या काळामध्ये सुद्धा आर्यांच्या म्हणजे आगमन झालेलं होतं, टोळ्याच्या टोळ्या आर्यांच्या भारतामध्ये येत होत्या आणि स्थायिक होत होत्या. आर्यांनी मग आर्य या ठिकाणी आले, त्यानंतर यज्ञ संस्कृतीला सुरुवात झाली. आणि ही इडा जे म्हणतो ना आपण, इडा पिडा टळो, हे इडा म्हणजे नेमकं काय होतं की आर्य लोक जेव्हा यज्ञ करायचे तेव्हा या गोरगरीब शेतकऱ्यांचे ते गाईचे वासरं म्हणा, गाई म्हणा ओढून आणायचे आणि त्याचा बळी द्यायचे यज्ञामध्ये. मग ते यज्ञामध्ये बळी देण्यासाठी ह्या शेतकऱ्यांच्या गाई वासरं आणले जायचे आणि अगदी लहानपणापासून लहानाचं मोठं केलेलं ते वासरू, ती गाय हे आर्य लोक ओढून घेऊन यायचे आणि त्यामुळे मग या लोकांना खूप वेदना व्हायच्या, यातना व्हायच्या. आणि हे बळीराजाला पाहवत नव्हतं की आपली प्रजा दुःखात आहे, की आपल्या प्रजेचं हे जे संकट आहे हे दूर गेलं पाहिजे. आणि त्यालाच इडा म्हणलं जायचं. ती जे गाय ओढून नेणं आणि ती बळी देणं याला इडा म्हणायचे. म्हणून शेतकरी म्हणायचे की इडा पिडा टळो. तर मग ही इडा ही जी पीडा आहे, पीडा म्हणजे दुःख आहे, त्रास आहे, तर ही जी इडाची पीडा आहे ती टळून जाओ असं त्या ठिकाणी सगळे लोक म्हणायचे. मग ही, ही एक गोष्ट होती की बळीराजाला बळीराजाने त्यांना विरोध केला, त्या यज्ञ संस्कृतीलाच विरोध केला. बळीराजा यज्ञ संस्कृती मानत नव्हता, त्यांनी यज्ञ संस्कृतीला विरोध केला, त्यांनी आर्यांना विरोध केला, त्यांनी भट ब्राह्मणांना विरोध केला. आजही पहा आपल्याला असं सांगितलं जातं की दक्षिण दिशा जी आहे ती अशुभ आहे असं सांगितलं जातं. तर तसं नाहीच आहे. दक्षिण आपण पाहतो की पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते, म्हणजे कोणतीच दिशा स्थिर नाही. आणि हे असं जाणीवपूर्वक सांगितलं जातं, कारण जगद्गुरु संत तुकोबाराय तर म्हणतात की तुका म्हणे हरीच्या दासा शुभकाळ दाही दिशा. म्हणजे तुम्ही जर हरीचे दास असाल, तुम्ही स्वतः चांगले असाल तर तुम्हाला काहीच घाबरायचे, तुमच्यासाठी काही घाबरायचे कारण नाही, तुम्हाला कोणतीच दिशा अशुभ नाही, तुम्हाला सगळं शुभ आहे असं तुकोबाराय म्हणायचे. तर मग सगळ्या दक्षिण दिशा आपल्याला अशुभ आहे असं सांगितलं जातं का? कारण दक्षिणेला बळीचं राज्य होतं. आजही सांगितलं जातं की दक्षिण दिशेला हे असू नये ते असू नये, का? कारण दक्षिण दिशा ही त्या दिशेमध्ये ब बळीराजाचं राज्य होतं आणि ते इतकं विस्तृत होतं, म्हणजे आजच्या काळासारखे राज्य किंवा देश नव्हते, त्या काळामध्ये खंड असायचे, म्हणजे नऊ खंड्या राज्य होतं बळीराजाचं असा उल्लेख आहे. तर नऊ खंड्या म्हणजे आपण का काय म्हणतो आत्ताच्या अफगाणिस्तानपर्यंतचे जे राज्य होतं आणि प्रत्येक खंडाला जो मुख्य एक प्रदेश ज्याला काय म्हणू आपण अधिकारी असायचा, पदाधिकारी, तो सगळं काही सांभाळायचा, तर त्याला खंडोबा म्हणलं जायचं. म्हणजे एका खंडाचा कारभार पाहणारा जी ती व्यक्ती आहे मुख्य अशी, तिला खंडोबा असं नाव होतं. तर मग बळीचं राज्य हे नऊ खंड्या होतं, म्हणजे आत्ताच्या अफगाणिस्तानपर्यंत बळीचं राज्य होतं. महात्मा ज्योतिराव फुले सुद्धा म्हणतात की प्रश्न करी ज्योतिमाळी, म्हणजे बळी का घातला पाताळी प्रश्न करी ज्योतिमाळी. मग आमचा बळीराजा एवढा चांगला होता तरी तुम्ही तो का पाताळात घातला, असा महात्मा ज्योतिराव फुले सुद्धा प्रश्न विचारतात. म्हणजे बळीराजा खरोखरच खूप चांगला होता असं असताना सुद्धा हा बळीराजा मात्र यांनी पाताळामध्ये गाडला. तर त्यानंतर आता ॲक्च्युअली पाताळात तर आपण पाहतो की एका व्यक्तीचा एक पाय धर्तीवर एक आकाशात आणि पाय ठेवला तर बळीराजा गडप होईल, ही पण कथा अर्धवटच आहे. तर ही त्यानंतर जर आपल्याला याचं विश्लेषण असं करता येईल की वामन त्या ठिकाणी आला, त्याला आता माहीत होतं की कारण बळीराजा जो आहे तो अतिशय शूर पराक्रमी होता, आपण याला युद्धात हरवू शकत नाही, याला आपण ताकदीनंही हरवू शकत नाहीत, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी तशा पद्धतीचं षडयंत्र रचलं आणि तो त्याच्याकडे मागायला म्हणून आला, दान मागायला, कारण तो वामनाच्या रूपामध्ये आला आणि वामन त्या ठिकाणी दान मागण्यासाठी आला आणि राजा तर दानशूरच होता. मग तो म्हणला तुला काय पाहिजे तू बोल. मग त्यांनी सांगितलं की मला तीन पावलं जमीन पाहिजे वगैरे वगैरे. आणि मग हे तीन पावलं जमीन ही तर कथा रचलेली आहे, पण त्यांनी कट कारस्थान करून एका खेळामध्ये, यज्ञाच्या खेळामध्ये, जी की यज्ञ संस्कृतीच त्याला आवडत नव्हती, पण त्या जसं जसे द्यूत वगैरे आपण महाभारतामध्ये उल्लेख सापडतो तशा पद्धतीच्या एका खेळामध्ये राजाला हरवलं आणि बळीराजाचं राज्य हडप केलं. मग आता राज्य आपल्याकडे राहिलं नाही, आपली प्रजा अतिशय दुःखात जगते आहे हे पाहून बळीराजाला खूप दुःख झालं आणि तो निघून गेला.
मग तामिळनाडूच्या एका गुफेमध्ये राहिला असाही काही पुस्तकांमध्ये उल्लेख आहे की तो त्यानंतर काही वर्ष राहिला तो, पण अज्ञात राहिला, तो माहीत नव्हतं लोकांना की बळीराजा जिवंत आहे. मग बळीराजा त्या गुफेमध्ये अनेक वर्ष काही वर्ष त्यानंतर राहिला, पण त्यानंतर सुद्धा ब इकडे वामन मात्र त्याला शोधतच होता आणि एक दिवस त्याचा शोध लागला आणि बळीचा त्यांनी घातपात केला. आता हे आपल्या लोकांना सांगणं हे म्हणजे आता प्रजेचा रोष ओढून घेणं होतं, म्हणून त्यांनी सांगितलं की असं असं झालेलं आहे आणि तुमचा बळीराजा पाताळामध्ये गेलेला आहे. पण ॲक्च्युअली आपण जर विचार केला तर हा जो बळी पाताळात घातला याचा अर्थ बळीचा घातपातच त्यांनी केलेला होता आणि त्यानंतर बळीराजा कधीच दिसला नाही. ती प्रजा खूप हताश झाली आणि तो दिवस होता बलिप्रतिपदा, ज्या दिवशी बळीराजा नाहीसा झाला, बळीराजा तिथून निघून गेला, पुन्हा कधीच दिसला नाही आणि जनता खूप शोक करत बसली आणि ती तो दिवस म्हणजे बलिप्रतिपदा आणि ते त्याच दिवशी आपण दिवाळी साजरी करतो. मग आता प्रश्न असा उरतो की जर असं सगळं काही होत असेल तर आपण दिवाळी साजरी करावी का? तर बंधू भगिनींनो, आता आपण पाहिलं की काय होतं, आपली प्र लोक जे आहेत, आता हे पुराण कथा ज्या भागवत कथा वगैरे ते अवतार सांगितले जातात आणि आपली भोळी बाबडी प्रजा त्यावर विश्वास ठेवते, लोक आजही ते ऐकतात आणि त्या पद्धतीने वागतात. मग त्यांनीच आपल्याला सांगितलं की हे काय केलं पाहिजे, आता आपण दिवे लावले पाहिजे, कारण त्यांनी त्यांचा विजय उत्सव तो साजरा केला. वामनाचे जे वंशज आहेत ते त्यांचा विजय उत्सव साजरा करतात, पण आपले लोकही दिवाळी साजरी करतात का? कारण याच्या मागे एका पुस्तकामध्ये मी अजून असं असंही वाचलेलं आहे की जरी दिवाळी आपला सण नसला तरी दिवाळी ह्या आपला सणच नाही आहे, जर आपला बळीराजा आपला पूर्वज अशा पद्धतीने त्या दिवशी त्याचा घातपात झाला असेल तर बलिप्रतिपदा आपण साजरी करूच नये. पण तरीसुद्धा लोक हे का करू लागले मग की बलिप्रतिपदेच्याच दिवशी बळीराजा नाहीसा झाला, बळीराजा निघून गेला, तर पुन्हा जर येणारी जी बलिप्रतिपदा होती त्यावेळी लोकांनी लोक वाट पाहू लागले की मागच्या वर्षी याच दिवशी बळीराजा गेला तर कदाचित बळीराजा आज वापस येईल, म्हणून लोकांनी घरामध्ये गोडधोड केलं, जेवायला दिवे लावले घरावर की जर यदा कदाचित बळीराजा वापस आला तर बळीराजाला पुन्हा एकदा दिसावं की माझी प्रजा तेवढीच सुखात आहे. आणि हे सगळं व्हावं कारण ज्यांची पात्रता नसताना सुद्धा आता संत जनाबाई म्हणतात की दरिद्री तो भाग्यवंत केला, दरिद्री तो भाग्यवंत केला आणि आमचा जो बळीराजा होता तो तो मात्र तू पाताळात घातलास. म्हणजे जर द दरिद्री ब्राह्मण म्हणून जो आमच्या दा राजाला दान मागायला आला त्याला मात्र तू काय केलंय, पाताळात गाडलंयस. आणि आमचा बळीराजा जो होता पुण्यवंत तो पाताळ लोकी घातला.
पुढे त्या म्हणतात, पुण्यलोकी पुण्यलोक तो पाताळ लोकी घातला, म्हणजे आमचा पुण्यवंत बळीराजा तू पाताळात घातलास आणि धुंद झाला तुझा दरबार. म्हणजे तू असा कसा आहेस रे? देवाला प्रश्न विचारतायत की तू जर देव आहेस तर तुझा धुंद झालेला आहे तुझा दरबार, म्हणजे तू काय वागतोयस हे तुला सुद्धा कळत नाही, असं त्या या ठिकाणी सांगतात. तर बंधू भगिनींनो, की हा ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या दिवाळी आपण जर साजरी करतोच आहे तर निश्चित तुम्ही दिवाळी साजरी करा, पण निदान बळीराजा कोण होता, बळीराजाचं चरित्र कसं होतं, काय होतं हे त्या आपण सांगितलं पाहिजे. त्यानंतर बळीराजाचं प्रतिमेचं पूजन केलं पाहिजे बलिप्रतिपदेला. आणि मग बळीराजा कशा पद्धतीने महान होता आणि आपल्या संस्कृतीवर, आपल्या राजावर हे कशा पद्धतीने म्हणजे गडांतर आलं, कशा पद्धतीने आपत्ती आली आणि त्यामध्ये आपला राजा संपला, हे सुद्धा सांगणं लोकांना अत्यंत आवश्यक आहे. एक माझी पर्सनल अशी रिक्वेस्ट या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आहे की हे जे सगळे व्हिडिओ मी बनवते त्यामागे मा बऱ्याच पुस्तकांचं वाचन, बराच वेळ माझा जातो प आणि खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही सगळे लाईक वगैरे करता, पण आपल्या चॅनलची जी गती आहे ती एवढी काही विशेष नाही. त्यामुळे जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर निश्चितच ह्या याला सबस्क्राईब करा आणि चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट्स करा. तर या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद. क्या हो.